चालत नाही.
पहिल्यापेक्षा चांगलं वाटायला लागलंय.
परत मागे जा. पूर्ण त्या पडद्यापर्यंत चाला. हां, या परत मागे. तर आज आपल्याकडे एक पेशंट आलेले आहेत, भारती मगदूम म्हणून. तर फार त्रास होतो त्यांना, त्यांना चालताही येत नाही आहे आणि त्यांच्या कमरेतली चकती सरकलेली आहे. तर त्यांचा एम आर आयचा रिपोर्ट आहे माझ्याकडे. तर त्याच्यामध्ये एल फोर एल फाईव्ह, तर ह्याच्यामधली जी चकती आहे ती थोडीशी फाटलेली आहे आणि एल फाय एस वन ह्याच्यातली चकती ती फुटून बाहेर आलेली आहे, त्यामुळे त्यांना चालता येत नाही. आता आपण पाहिलं की त्यांना चालता येत नाही. आपण Bone Setting केल्यानंतर आपण बघूया त्यांना किती फरक पडतोय. ठीक आहे. बस बस बस, झालं झालं, एकदम सेट थोडा. बस बस, उठा उठा उठा, काय होत नाही तुम्हाला. आता तुम्हाला काही झालेलं नाही आहे. हां, असं चालायचं, काही झालेलं नाही असं चालायचं. मॅडम लांब जा मग थोडं. चला बिंदास, काय होतं, पुढे जाऊ नका. चला बिंदास, हळूहळू चला, वाकडं चालू नका, असं चालायचं नाही. या पण मागे या, धरू नका. थोडं दुखलं, थोडं दुखलं, आधीपेक्षा कमी आले का? चला चला, तिथपर्यंत चला, फास्ट चला, काही होत नाही तुम्हाला, फास्ट चला. चला परत मागे या. चला फास्ट चला, फास्ट, बघूया काय होतं तुम्हाला. चला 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 चला, तुमचं तुम्ही चला, कुठं धरू नका, सपोर्ट घेऊ नका, सरळ चला, सरळ सरळ, वाकडं चालायचं नाही, कंबर वाकवू नका, सरळ चला, या मागे.